हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथं महावीरनगरमध्ये मुलग्यानं आई आणि वडिलांची निर्घृण हत्या केल्याची घटना घडली आहे. आज शुक्रवारी पहाटे 5:30 वाजण्याच्या सुमारास पोटच्या गोळ्यानंच आई आणि वडिलांची राहत्या घरी हत्या केल्यानं शहरामध्ये खळबळ माजली आहे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथं महावीरनगरमध्ये मुलग्यानं आई आणि वडिलांची निर्घृण हत्या केल्याची घटना घडली आहे. घराची वाटणी करून देण्यावरून ही हत्या केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. हत्या केल्यानंतर मुलगा स्वतःहून हुपरी पोलीस ठाण्यात हजर झाला. काचा, विळती, दगड आणि काठीनं डोक्यात मारून हाताची नस कापून ही निर्घृण हत्या केली आहे. काही दिवसांपूर्वी त्याचा आई वडिलांसोबत वाद झाला होता. घटनास्थळी हळद कुंकू टाकल्याचं दिसत असून यामागे दुसरा कोणता हेतू आहे का, अशी ही चर्चा घटनास्थळी सुरू होती. या घटनेमध्ये विजयमाला नारायण भोसले वय वर्ष 70, नारायण गणपतराव भोसले वय वर्ष 78 हे दोघे मयत आई वडील आहेत. आरोपी सुनील नारायण भोसले वय वर्ष 48 याला हुपरी पोलिसांनी जेरबंद केले. अधिक तपास हुपरी पोलीस करत आहेत.